नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदक श्रेयस सुरवसे, आठवी क. आजची गुरुकुल बातमी सांगणार आहे. भगवान महावीरांच्या 2550व्या निर्वाण महोत्सवानिमित्त आयोजित समूह नृत्य स्पर्धेत जैन गुरुकुल प्रथम, तर चित्रकला स्पर्धेत दोघांचे यश. सन्मती ज्ञान प्रसारक मंडळ सोलापूर आयोजित भगवान महावीरांच्या 2550व्या निर्वाण महोत्सवानिमित्त समूह नृत्य स्पर्धा निर्मल कुमार फडकुले सभागृहात संपन्न झाली. यामध्ये श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेच्या संघाने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले. या स्पर्धेसाठी त्वं गोमटेशं प्रणमामि नित्यम या गीतावर नृत्याचे सादरीकरण केले.
प्रणमामि नित्यं नित्यं त्वं गोमटेशं प्रणमामि नित्यम्. कलमाधवीयुक्त मदनामकारं कल्पं विकल्पं स्वयं कल्पवृक्षम्. देवेन्द्र पूजन्ति तव पादपद्मं, देवेन्द्र पूजन्ति तव पादपद्मं, त्वं हरं सर्वभीतिमुक्तं, वस्त्राभरण सर्वक्षामे विरक्तं, सर्पादिसहितं त्वं गोमटेशं प्रणमामि नित्यं. त्वं गोमटेश समदृष्टिक्षायकप्रखरज्ञानसूर्यं बहिरङ्गत्यागी चिदानन्दलीनं नमामि नित्यं. त्वं गोमटेशं प्रणमामि नित्यम्.
या संघास मान्यवरांच्या हस्ते 2500 रोख रकमेसह सन्मानचिन्ह देऊन गौरविले. या समूह नृत्यातील सहभागी विद्यार्थ्यांना सहशिक्षिका तृप्ती दुर्गे व तृप्ती माणिकशेट्टे यांनी मार्गदर्शन केले. या संघात प्रशालेतील भार्गवी बोडा, दीक्षिता भिंगारे, तेजस्विनी कोळेकर, प्राची च्यारी, प्राची कांबळे, स्नेहा बिराजदार, आर्या खोत, सिद्धी सोनागरा, सृष्टी बनसोडे व प्राजक्ता भिमपुरे या विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवून नृत्याविष्कार सादर केला. तसेच दिग्विजय सुरवसे व अनुष्का गुब्ब्याड यांनी चित्रकला स्पर्धेत अनुक्रमे प्रथम व तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना चेतनकुमार महाजन यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे मानद सचिव डॉ. रणजित गांधी व सर्व विश्वस्त, प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगर, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी यशवंत विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शकांचे अभिनंदन केले.